जगद्गुरू संत श्री तुकोबारायांच्या सदेह वैकुंठ गमन बीजोत्सवाच्या निमित्ताने नेवासा येथील संत श्री तुकाराम महाराज मंदिरामध्ये आयोजित अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक महंत हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अभंग जगाच्या सुखासाठी आजही उपयुक्त असून त्यांचे कार्य पुण्यधर्म वाढीसाठी होते, असे प्रतिपादन हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम असा नामघोष करत पुष्पवृष्टीद्वारे वैकुंठगमन बीजोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तले, मानव देह घेऊन या निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. पुन्हा एकदा जगद्गुरु तुकोबारायांची बीज का करायची? तर महाराजांच्या या चरित्रातून काही विचारांचा, वैराग्याचा, काही सेवेचा, अंधश्रद्धा विरहित भक्ती करण्याचा काही बोध आपल्याला घ्यायचा. विचारपूर्वक भक्ती कशी करावी, अंधश्रद्धा विरहित भक्ती कशी करावी, एकाग्र एकनिष्ठ भक्ती कशी करावी, निष्काम सेवा कशी असावी, ते आपण ते पावे ते संता ते पाहावे. आणि म्हणून बीज साजरी झालेली आहे. तुकोबारायांच्या बीजेबरोबरच आज सांगता असल्यामुळे फक्त काल्याचा अभंग आता म्हणून काल्याचं कीर्तन दरवर्षी आपण ऐकतो. आणि माझ्या घरी पंढरीची वारी आहे. महाराज अहो, परिस्थिती काय तुमची कमी जादा कशी आहे? महाराजांनी सांगितलं, आम्हा करू शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका, आम्हा विठ्ठल जीवन टाळची पुळिया धन, टाळची पुळ्या धन आहे. शब्द, अभंग, ज्ञान हे आमचं धन आहे. इतकंच नाही, महाराज म्हणाले माझ्या घरात चालत आला परमार्थ महाधन,
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.